मित्रांनो, हे मंदिर जे आहे हे 550 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. त्याच्यानंतर 350 वर्षापूर्वी ह्या मंदिराची पळी म्हणतो ती बघा, ही करवंटी आहे.
हा,
करवंटीला घासून त्यांच्याकडे बनवले आणि त्याला पकडण्यासाठी लाकडी स्टँड दिले त्याने.
अच्छा, म्हणजे
काय बोलताय गाईजांनो, आता झालंय आपलं वय, या भेटायला. हा
हो, पूर्ण लाकडी, ओरिजिनल लाकूड आहे, याच्यामध्ये कोणतंही नाही. ज्या ठिकाणी सुनामी आयलंड ज्या ठिकाणी आहे, सुनामी आयलंड आलेला, सुनामी आयलंड सोडून ज्या ठिकाणी देवबाग संगम जो आपण म्हणतोय तो हा कर्ली नदीचा संगम आहे.
हा,
ते आता स्टीलची वापरतात, पण हे लाकडी छान असते.
आता एक छोटस आहे बघा Mobile stand. हो, परवाच्या दिवशीच एका पिक्चरची या ठिकाणी शूटिंग चालू आहे.
ड्रोन शॉट जेव्हा घेऊ, ड्रोन शॉट पण इथे एक नंबर येईल ना ड्रोन शॉट.
अच्छा, मोबाईल चार्जर आहे ना ते?
अच्छा, हा, हे मोबाईल चार्जरचं रँक आहे ते बनवलेलं त्याने.
हा,
अच्छा, म्हणजे हे कसं असतंय?
म्हणजे कस.
नमस्कार मित्रांनो, मी रोशन, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपला सध्या सिंधुदुर्ग दौरा चालू आहे आणि जस्ट आता निघालो आपण. इथे सिंधुदुर्गामध्ये भगवती देवी मंदिर आहे धामापूरमध्ये, बरोबर ना? धामापूर आता तर धामापूरला निघालो, आता गाडीवरतीच आहे.
हो बरोबर.
तर इथे खूप मोठं मंदिर आहे ना रे?
हो, तलाव आहे बाजूला.
अच्छा, आणि तलाव सुद्धा आहे इथे, खूप चांगलं बघण्यासारखं आहे, अट्रॅक्टिव्ह.
हे बघा, इथे बघू शकता तुम्ही.
हो, इथे बघताय, इथे बीच पण आहे ना बाजूला.
तलावाचं पाणी आहे.
अच्छा, तलावाचं पण आहे.
हा,
हो, नाही बघता किती छान असा नजारा सुद्धा दिसतोय, मस्त मस्त एकदम.
रोड पण बघू शकता.
उगाच malvan एकदम सुंदर म्हटलं तर असंच का रे ना.
हा.
तर मित्रांनो निघालोय आता गाडीवरती. तर आपला बाबा आहे. तर सचिन आता गाडी काढली आपल्याला नेण्यासाठी. आणि हे कसं आपण आपल्या घरापासून लांब आहे ना जरा, 6 किलोमीटर असेल, 5 ते 6 किलोमीटर आहे.
हा.
तर म्हटलं जाऊया आणि अजून पण काही प्लेस फिरायचे आहेत. तर आता बघूया पुढे कोणते कोणते प्लेस फिरणार आहेत ते. मित्रांनो बघता आता आपण इथं भगवती देवीच्या मंदिरच्या इथे पोहोचलो आहे. चला आतमध्ये जाऊयात आतमध्ये. तर इथून रस्ता आहे बघा, इथं समोर जवळ आहे, जास्त लांब नाही येते भगवती देवीचं मंदिर.
मला आठवलं नाव आता.
आता आठवलं, आता आठवलं. हा भगवती देवी मंदिर. हा तर फायनली पोहोचलोय मित्रांनो भगवती देवी मंदिरच्या इथे.
आठवलं आठवलं. अरे विसरत नाही.
आणि आता इथून असं आपण एंट्री करतोय, बघूया. तर हे मंदिरचा आपण बॅक साईडला गाडी लावतोय.
हा, डायरेक्ट बॅक साईडने आलोय. काय करूया, डायरेक्ट पुढून जाऊया.
काय तिकडे जा, त्याच्या मागे जाऊया.
पुढून जाऊया का डायरेक्ट?
तर मित्रांनो फायनली आपण भगवती देवी मंदिरच्या इथे पोहोचलोय. तर हे समोर तुम्ही बघताय हे भगवती मंदिरचा गेट आहे. इथे पायऱ्या पण चढून जाऊया वरती आणि पाहूया आतमध्ये मंदिर कसं आहे ते. हॅलो, कुठे गेली? इथून जाऊया.
आतमध्ये गेले असतील देवळात.
तर इथं सुद्धा एक मंदिर आहे. हा कोणत्या देवाचं मंदिर आहे
बघूया,
बघूया. या आपण
पण एक्सप्लोअर करूया.
या पूर्ण एक्सप्लोर करूया.
वारूळ आहे आतमध्ये मोठं.
वारूळ आहे, सातेरी देवीचं मंदिर आहे.
प्रसन्न.
तर बघता मित्रांनो हे सातेरी देवीचं मंदिर आहे. भला मोठा वारूळ कसं आहे मंदिर आहे. तर हे बघता मित्रांनो. तर अजून आपल्याला पुढे बघूया. आता भगवती देवीचं मंदिराचं दर्शन करूया आपण जाऊन लगेच. मित्रांनो जाऊया. तर हे आहे मित्रांनो आपलं भगवती देवीचं मंदिर. सो बघताय पूर्ण आपल्या malvan मधला फेमस मंदिर म्हणतात भगवती देवीचं, आई भगवती देवीचं मंदिर धामापूर. कधी विचार आतमध्ये देतात का व्हिडिओ काढून,
नाही आहे तसं.
आहे का, काढतात का? तर चला मित्रांनो जाऊया.
आमचे मित्र आहेत, माध्यमातून भेटले ते आता फिरणार.
तर येथे पारंपरिक पद्धतीने जेव्हा यांची आरती वगैरे होते देवीच्या वगैरे.
अरे ते तुमचं वाडीचं नाव मंदार राठोड.
कट्टा गुरामवाडी.
मंदार पाण्याच्या ह्याच्यावर आहे ना.
गुरामवाडी.
तर
तर इथे पण एकदा बावरे मंदार माहीत आहे ना.
हे जे समोर बघताय मित्र भगवती आई मंदिर, भगवती आई आहे. सोबतच खूप छान असं मंदिर आहे.
त्या पाणी याच्यावर टाकायचं.
आणि हा
मित्रांनो, हे जे आता आपण जर तुम्ही मंदिर बघितलं भगवती मंदिर, हे 12-5 गाव रहाटीचं देवस्थान आहे.
12-5 गाव राहाटीचं.
हा, जे कोकणात म्हटलं जातं 12-5 गाव रहाटीचं देवस्थान जे म्हटलं जातं ते हे भगवती मंदिर आहे.
अच्छा,
आणि त्याच्याच बाजूला जे सातेरी मंदिराचं वारूळ आहे त्या ठिकाणी जे ते सातेरी देवीचं मंदिर आहे. तर मित्रांनो, हे मंदिर जे आहे हे 550 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. त्याच्यानंतर 350 वर्षापूर्वी ह्या मंदिराची पुनर्बांधणी केली होती. त्यानंतर ह्या बंदीची सुधारित ही बांधणी, ह्या बांधणीला आता जवळजवळ 300-350 वर्ष ह्या सुधारित बांधणीला झालेलं आहे. पण हे पूर्वीचं जे ज्या ठिकाणी देवस्थानाची स्थापना झालेली ती 550 वर्षापूर्वी झालेली आहे. आणि हे जे तुम्ही आता जे या मंदिराच्या लागून जे तुम्ही तलाव बघताय, धामापूर लेक म्हणून ओळखलं जातं, ह्या धामापूरचं तलावाचं पाणी ह्या इकडच्या जवळपास 3 गावांना पाणी पिण्यासाठी वापरलं जातं. यातून ते पाणी जातं तिकडे आणि त्या मशीनला, आणि तिथून फिल्टर होऊन ते 3 गावांना पास होतं.
बरं.
आणि हे मंदिर पूर्ण लाकडावरती बांधलेलं आहे.
हो, पूर्ण लाकडी, ओरिजिनल लाकूड आहे, याच्यामध्ये कोणतेही नाही. आता हे सुधारित बांधकाम केलं त्यावेळी हे सिमेंटचे वगैरे खांब पिलर आहे, नाहीतर पूर्ण हे ज्यावेळी 550 वर्षापूर्वीची जी बांधणी होती त्यावेळी पूर्ण ते कोरीव आहे.
पिलर्स वगैरे बनवले, बरोबर.
आता तुम्ही मंदिरामध्ये आतमधले जे तुम्ही नक्षीकामचे बघितला ते त्यावेळीच नक्षीकाम आहे, ते पूर्ण लाकडी आहे.
हो, लाकडी.
आता हे बाहेरचं हे सुधारित केलेलं आहे ते फक्त पिलर आहे, पण तुम्ही छप्पर जर बघितलं तर हे पूर्ण लाकडी आहे.
ओके. खूप छान, खूप छान माहिती सांगितली दादा तुमच्या मला.
धन्यवाद.
अजून आपल्याला अजून आपले किती स्पॉट्स फिरायचे बाकी आहेत तुम्ही सांगा अजून.
आता आपण नेरूळ पार्क ब्रिज बघणार आहोत, नेरूळ ब्रिज बघणार आहोत आणि नंतर तिथून एक तातूंची वाडी म्हणून आहे, ते बघून आपण पुढे जाणार.
नेरूळ पार्क ब्रिज. हां. बरं, ठीक आहे. तर बघताय दादाने किती छान अशी माहिती सांगितली. खरं तर अशी माहिती सांगण्यासाठी पण एक जिद्द लागते.
त्या ते वारूळ आहे ते दादाने आपल्याला
तर तर ती त्याने दाखवली आणि जाऊया आता पुढे. आता अजून पण काही स्पॉट्स आहेत आणि आपल्याला अजून पुढे पण जायचं आहे संध्याकाळी. तर लवकरात लवकर जाऊया आणि तुम्हाला ते पण दाखवण्याचा प्रयत्न करूया.
नको नको.
हे आता नको, हे राहू दे. तर मित्रांनो, जसं की तुम्ही आता बघताय आपल्या या मंदिराच्या जस्ट बाहेर चालत ना, तर इथे काही काकीने आपल्या इथे शॉप दुकान लावलेलं आहे. तर इथे फक्त लाकडी वस्तू सुद्धा मिळतात आणि इथे कोकण सरबत वगैरे मिळतात ना.
हा, इथं सरबत आहे, त्या काकींचे शॉप आहे.
तर इथे लाकडी वस्तूचं मला सांग ना दादा, तुला माहिती असेल तर.
हे बघ, आता जो आपण स्टीलचो पलित न म्हणतो, पलिता पलिता जो आपण भात वगैरे काढतो वगैरे, हा भात वगैरे आपण जो काढतो ना पलितो, तर ह्यो पूर्ण तुम्ही बघितला तर कुठे जॉईंट नाही, एक वन पीस लाकडापासून बनवलेलो ह्यो पलितो हा.
हां, आपल्या कोकणी भाषेत सांगितलं चालेल आपल्याला. हां हां हां
दुसरी ही आपण छोटा पदार्थ बनवतो, म्हणजे शिरा म्हणा किंवा उपमा म्हणा, पोहे म्हणा, मग त्याच्यासाठी हे छोटं जे पळी म्हणतो ते बघा, ही करवंटी आहे.
हां.
करवंटीला घासून त्यांच्याकडे बनवले आणि त्याला पकडण्यासाठी लाकडी स्टँड दिले त्याने.
अच्छा, म्हणजे आपण जे स्टीलची पळी वापरतो तसेच हे दिलं.
पळी, हा लाकडी.
बरं, मस्त.
आता ह्याच्यानंतर मग झारणा जो आपण वापरतो, पुऱ्या वगैरे तळले काढतो ना, ते पण हे बघा
हां हां हां.
किंवा वडे बिडे घरात केले, बटाटे वडे
ओरिजिनल
अच्छा, वडे केले की ते.
म्हणून.
अच्छा, बरं, खूप मस्त.
वडे केले की, हा त्याच्यासाठी ही हा झारा, त्याला होल वगैरे मारून हे म्हणजे तेल गाळण्यासाठी.
भारी.
हा हा, भजी पण राहू.
भजे रवतील आराम.
ही डाळ वगैरे आमटी कालवण वाढूसाठी जी पळी असते ती मोठी पळी पळो,
बरं, म्हणजे आपल्या नारळाचा उपयोग एकाच फक्त खोबरा खाण्यासाठी नाही किंवा नारळ पाणी पिण्यासाठी नाही,
हा ते जे आपण टाकून
प्रत्येक
तर
देतो
गोष्टीचा होत
त्याचा हा
त्याचा तुम्ही घरगुती वापर असा करू शकता.
टाकाऊ पदार्थ ते टिकाऊ
टिकाऊ पदार्थ.
हा, आणि हे पूर्वी पारंपरिक पद्धतीने हे असंच बनवलं होतं आणि याचाच वापर करत होतो, ते आपण आता विसरत चाललो.
असं.
चमचे चांगले.
आता हा.
आणि हे आता काकीनी पुन्हा बनवून हे विकण्यासाठी या ठिकाणी ठेवलंय आणि आता आपण तिकडे कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे.
अच्छा. हा, ते तर दिलंच पाहिजे.
आता ही तुम्हाला माहित असेल बनवले रवी, ताक वगैरे उसळण्यासाठी.
रवी. हा.
ते आता स्टीलची वापरतात, पण हे लाकडी छान असते
आता हे एक छोटंसं आहे बघा मोबाईल स्टँड, किती
घरी ठेवायला.
अच्छा.
सुंदर पद्धतीने बनवलेलं आहे बघा.
हो ना, किती मस्त बनवलंय बघा ना.
लाकडी मोबाईल स्टँड.
लाकडी आहे, पूर्ण लाकडी आहे.
आई तुम्ही बनवलंय?
नाही, ते मिस्त्री होते आहेत ना
आता
मिस्त्री काकांनी बनवलंय?
बाजूला.
इथं वेगवेगळे आहेत. ही अगरबत्ती लावण्यासाठी आहे.
अच्छा, अगरबत्ती स्टँड आहे हे ओरिजिनल.
हा,
आणि आपण असं मार्केटमध्ये तर बघतो तर वेगळं आणि
ते स्टीलचं असतं रे.
हे तुम्हाला
प्रत्यक्ष सिंधुदुर्गात येऊन बघणं हे वेगळंच.
वेगळं, हे आपलं तुमच्या देवाऱ्यात वगैरे गणपती किंवा छोटंसं पाट बनवलं तुमच्या
हा, छोटासा पाट. हा, किंवा
पाट वगैरे.
देव मूर्ती त्या ठिकाणी आपण
छोटीशी मूर्ती देवारात बसवण्यासाठी असेल तर त्यासाठी.
कृष्ण
ठेवू शकता.
अच्छा,
मूर्ती, लक्ष्मी मूर्ती तुम्ही
आता हे नंतर छोटे छोटे आहेत बघा, चमचे आहेत त्या ठिकाणी, चाकू आहे बघा, हो लाकडी चाकू आहे.
लाकडी चाकू आहे.
हा छोटी पळी आहे. असं
मग याने हे कापत असेल का, जर काही कापायला वगैरे गेलं भाजी वगैरे तर असं?
भाजी वगैरे कापू शकत नाही, पण तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये वगैरे आपण मिरची वगैरे वगैरे ते येऊन कट होऊ शकते,
अच्छा, होतात ना, मग
म्हणजे आपली
पण भाजी
ठीक आहे.
नाजूक एक वस्तू असेल ती कट
बारीक होऊ शकत. हा
नाजूक वस्तू बरोबर कट होऊ
होत असते.
हा.
शकते.
आणि नंतर ही एक काठी बनवली आहे आजोबांसाठी.
हा
अच्छा, आजोबांसाठी काठी.
हा, आजोबांसाठी काठी.
तुम्ही इकडून पकडून बघा ना याला किती कम्फर्टेबल वाटते. इथं पकडा ना.
पकड.
हा.
अरे ये तो बुड्ढा हो गया रे. हे इधर आके कैसा हो गया रे ये?
काय बोलताय गाईजांनो, आता झालंय आपलं वय, या भेटायला.
<laughs>
हा
किती झालं वय तुझं आता?
झालं आता 90 पार आहे.
असं
अरे आता तर लग्न झालंय तुझं.
तरी ब्लॉगिंग चालू आहे. तरी ब्लॉगिंग चालू आहे.
तरी पण आमची ब्लॉगिंग चालू आहे.
हे काय, हे काय आहे?
हे काय?
हा मोबाईल चार्जर आहे ना ते?
अच्छा, हा हे मोबाईल चार्जरचं रँक आहे ते बनवलेलं त्याने.
हा
अच्छा, म्हणजे हे कसं असतंय?
म्हणजे कस.
हा, म्हणजे ते पडणार नाही तुमचा मोबाईल वगैरे चार्जिंग लावायचं असेल ना त्याच्यात
हा.
हा, अच्छा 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 अच्छा.
मग ठेवून द्यायचा.
मस्त ना.
आणि ते काय ते करवंटीचं?
कुठलं करवंटीचं हा जो पळा आहे आमटी बिमटी वाढायसाठी वगैरे पळा, आणि जो आपण पुरी वगैरे
ते करवंटीचं आहे ते. हा हा हा
हे पुरी वगैरे तळण्यासाठी हे आहे ना.
तळतो ना धारी झारा जो आपण घेतो ना, तो हा लाकडी झारा आहे.
हा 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 हा.
बसले आहेत ना?
झाडाला.
मस्त ना, पूर्ण हँडमेड.
नाही नाही,
हे याची प्राइस काय आहे? प्राइस
आणि छोटी प्राईज आता काकींना माहिती. मला वाटतं काकी किती आहे?
ताई काकी 60 रुपये.
60 रुपये वाटतं.
फुलांचे लागतात ना द्यायला.
आई यांची प्राइस काय आहे निदान असे अंदाजे सांग.
किती किती?
लिहिले 60 रुपये.
ही 60 रुपये आहे.
60 रुपये का?
ही 60.
हा, हे बघा लिहिलेलं आहे, हे 500 रुपये आहे. ही पण 60 रुपये आहे.
60 रुपयाला. अच्छा,
म्हणजे जमतेम 60-70च्या रेंजमध्ये आहे.
60 70 100च्या आतच आहे.
स्टार्टिंग प्राइस 60 पासून आहे आपल्याकडे या याच्यामध्ये.
हो, 50-60 पासून स्टार्टिंग आहे.
हो.
बरं ठीक आहे काकी, धन्यवाद.
तर बघताय मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत तुम्ही मालवणी महोत्सवमध्ये किंवा आपल्या होलसेल मार्केटमध्ये असे काही अँटिक पीस, याच्यापेक्षा अँटिक पीस तर बघितला नसेल, पण हे खुद्द ज्या जिथे बनतो तिथेच तुम्हाला डायरेक्ट दाखवतोय.
ओ भवन माझं माका घेऊचो आहे, माका घेऊचो आहे.
ते प्रत्यक्ष सिंधुदुर्गात तुम्हाला दाखवतोय. तर अजून जाऊया, अजून पुढे, अजून आपल्याला खूप उशीर झालाय. तर आता अजून पुढे अजून आपल्याला काय ते 2 प्लेस फिरायचे, तर ते पण लगेच फिरून घ्या. चला या.
तर मित्रांनो, हे जे ब्रिज बघताय, ह्या ब्रिजच्या ह्या साईडला काळसे म्हणून गाव आहे आणि याच्या इकडे नेरूर आहे. आणि ही जी खाडी बघताय, ही नदी आहे, ती कर्ली नदी आहे.
कर्ली नदी.
कर्ली नदी, हा, ही तिकडून वराड वगैरे त्या साईडने वगैरे चालत आलेली आहे.
हा
आणि तिथून ह्याच्या खाली नंतर वालावल, वालावलीवरून नंतर ही जी आपल्याला मिळते समुद्राला कुठे, देवबागला, ज्या ठिकाणी सुनामी आयलंड ज्या ठिकाणी आहे, सुनामी आयलंड आलेला, सुनामी आयलंड सोडून ज्या ठिकाणी देवबाग संगम जो आपण म्हणतोय तो हा कर्ली नदीचा संगम.
हा,
मग ही देवबाग या ठिकाणी हा समुद्राला जाऊन मिळतो.
अच्छा. तर इथे फोटो वगैरे काढण्यासाठी स्पॉट चांगला आहे ना इथे?
हो, या ठिकाणी फोटो फिल्म शूट होत आहेत या ठिकाणी वगैरे.
फोटोशूट प्लस आपण ड्रोन शॉट जेव्हा घेऊ,
हो, काल परवाच्या दिवशीच एका पिक्चरची या ठिकाणी शूटिंग चालू आहे.
ड्रोन शॉट पण इथे एक
अच्छा.
हो, Drone shots.
नंबर येईल ना ड्रोन शॉट घेतला तर.
तर बघताय किती छान असा नजारा दिसतोय इथे, छान असा नजारा दिसतोय.
कर्ली नदी.
तर या नदीला म्हणतात मित्रांनो कर्ली नदी, कर्ली. तर तुम्हाला malvan म्हणजे काय हे तुम्हाला समजलंच होतं ऑलरेडी, पण आपल्या व्हिडिओच्या मार्फत अजून पण चांगलं समजलं असेल ना मित्रांनो. तर हा व्हिडिओसुद्धा आवडला तर लाईक नक्की करा.